हिरकणी झालीच नव्हती, हिरकणी नावाचं पात्र अस्तित्वातच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज हे पेटाऱ्यातून नाही तर लाच देऊन आग्र्यातून सुटले होते, असं वादग्रस्त वक्तव्य काही दिवसांपूर्वी rahul solapurkar यांनी केलं होतं आणि या वक्तव्यामुळे तमाम शिवप्रेमी लोकांच्या भावना दुखावल्या. असं वक्तव्य करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा अपमान आहे असंही बोललं जाऊ लागलं होतं. यावरून राजकीय प्रतिक्रिया देखील उमटू लागल्या होत्या. या प्रकरणावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी देखील एक ट्विट केलंय, ज्यामध्ये ते म्हणाले की हिरकणी झालीच नव्हती, हिरकणी नावाचं पात्र अस्तित्वातच नव्हतं, छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्यातून सुटले होते. अशा पद्धतीनं इतिहासाचं विकृतीकरण करणारा हा rahul solapurkar कोण महामूर्ख आहे? हा मूर्ख माणूस महाराष्ट्राला इतिहासाचे डोस पाजतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची उंची कमी करण्याचा हा अश्लाघ्य प्रयत्न अशा फडतूस माणसाकडून केला जातोय. त्याचा निषेध करावा तितका कमीच आहे. या महामूर्खाने आपल्या तोंडाला टाळं लावावं हे शिवप्रेमी फार सहन करणार नाही आणि हिरकणी बुरुज कुठे आहे याला रायगडावर जाऊन दाखवावं लागेल. एवढंच नाही तर या स्टेटमेंट बद्दल सुनील तटकरे यांनी देखील स्पष्ट संताप व्यक्त केला आणि महाराजांचा अपमान करणाऱ्या अशा मनोवृत्तीला ठेचून काढलं पाहिजे अशा आशयाचं स्टेटमेंट देखील केलं. rahul solapurkar यांनी आपण टकलू हैवान असल्याचं सिद्ध केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत केलेलं हे वादग्रस्त विधान आपल्या विकृत मानसिकतेतून इतिहासाची केलेली मोडतोड हे शिवप्रेमी म्हणून कधीच खपवून घेतलं जाणार नाही अशा शब्दात अमोल मिटकरी यांनी देखील टीका केली. तर रिपाईचे नेते सचिन खरात यांनी देखील Rahul Solapurkarांना थेट मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करा अशी मागणी केली. या Rahul Solapurkarांच्या एका स्टेटमेंटवरून थेट छत्रपतीच्या इतिहासावर बोट ठेवलं जाऊ लागलं आणि नव्या वादाला तोंड फुटलं. पण छत्रपती शिवाजी महाराज खरंच लाच देऊन सुटले होते का? याबाबतचे पुरावे नेमके सांगतात तरी काय, पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे कायमच आपल्या बुद्धिचातुर्यासाठी आणि गनिमी काव्यासाठी म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या याच पराक्रमाचा एक महत्त्वाचा आणि सर्वात मोठा अध्याय म्हणजे औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्र्यातून सुटका करून घेणं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून आपली सुटका कशी करून घेतली याबद्दलच्या गोष्टी आपण अगदी शाळेत असल्यापासून ऐकत आलो. Rahul Solapurkarांच्या या वक्तव्यानंतर हा पुन्हा एकदा चर्चेत आला आणि त्यामुळेच आम्ही या घटनेबाबतच्या ऐतिहासिक पुराव्यांचा थोडक्यात मागोवा घेतला. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाची भेट घेण्यासाठी आग्र्याला गेले. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला आणि महाराजांनी त्या अपमानाबद्दल निषेधही व्यक्त केला. त्यानंतर मिर्झा राजे जयसिंगचा मुलगा रामसिंग यांनी छत्रपतींची समजूत काढली तेव्हा छत्रपती शांत झाले आणि औरंगजेबाला एकट्यात भेटण्याची मागणी केली.
मात्र औरंगजेबानं भीतीपोटी ही मागणीच नाकारली. याच दरम्यान औरंगजेबाचे वकील सरदार आणि औरंगजेबाची बहीण यांनी औरंगजेबाचे कान भरले आणि त्यामुळे आता छत्रपती शिवाजी महाराजांना धडा शिकवायचाच असा औरंगजेबानं चंग बांधला आणि रामसिंगला शिवाजी महाराजांना सोबत घेऊन काबूलच्या मोहिमेला जायला सांगितलं. पण तिथं गेल्यावर काहीतरी दगाफटका होऊ शकतो या भीतीनं रामसिंगनं तो आदेशच नाकारला. त्यानंतर छत्रपती औरंगजेबाचे वजीर जाफर खानला भेटायला गेले आणि मी काबूलच्या मोहिमेला जाणार नसून मला दख्खनच्या मोहिमेला पाठवा असा औरंगजेबाला त्यांनी निरोप पाठवला. त्यानंतर औरंगजेबाने छत्रपतींना नजरकैदेत ठेवलं आणि त्यात शिवाजी महाराज अडकले. या दरम्यान छत्रपती आणि औरंगजेब यांच्यात काही पत्रव्यवहार देखील झाले. छत्रपतींनी नजरकैद हटवून मला बाहेर पडू द्या अशी मागणी देखील केली, मात्र ती मागणी मान्य झाली नाही. त्यात मुंगीलाही प्रवेश मिळणार नाही एवढ्या कडक पहाऱ्यात शिवाजी महाराज अडकले होते. अशा परिस्थितीत शिवाजी महाराजांसोबत दगाफटका होण्याची दाट शक्यता होती. त्यामुळे शिवाजी महाराजांना त्या कैदेतून निसटणं महत्वाचं होतं. अशा वेळी बाहेर पडण्यासाठी शिवाजी महाराजांनी एक नामी शक्कल लढवली आणि मला इथल्या फकीरांना, साधू संतांना काही मिठाई आणि फळे द्यायची इच्छा आहे अशी औरंगजेबाकडे त्यांनी इच्छा व्यक्त केली. शिवरायांच्या या इच्छेबद्दल औरंगजेबाला कसलीच अडचण नव्हती, तेव्हा त्यानं असं करण्याची परवानगी देखील दिली. मात्र हे सगळं करण्यासाठी शिवाजी महाराजांना धनाची गरज होती, म्हणून शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगचा मुलगा रामसिंग याच्याकडून कर्ज घेतलं आणि ते कर्ज जिजाऊंनी फेडलं आणि त्या पैशातून शिवाजी महाराजांनी दानधर्म सुरू केला. अशातच शिवाजी महाराजांना आपल्या जीवाला धोका असल्याची कुणकुण लागली, तेव्हा कसंही करून आग्र्याच्या कैदेतून सुटणं त्यांना गरजेचं वाटलं. यासाठी त्यांनी आधी आपल्यासोबत असलेल्या मावळ्यांना महाराष्ट्रात परत पाठवा अशी औरंगजेबाकडे मागणी केली. त्यांच्या सुटकेसाठी औरंगजेबाची मोहर असलेली पत्र घेतली आणि आग्र्यातून सुटकेची तयारी केली आणि सतरा ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट रोजी मिठाईच्या पेटाऱ्यातून छत्रपती पहाऱ्यातून बाहेर पडले आणि शिवाजी महाराजांची आग्र्याच्या कैदेतून सुटका झाली. ही झाली आग्र्यातून सुटकेची संपूर्ण कहाणी. या कहाणीमधला संपूर्ण घटनाक्रम तत्कालीन बखरींमध्ये नमूद करून ठेवलेला आहे. मात्र या सगळ्यात शिवाजी महाराज मिठाईच्या पेटाऱ्यात बसले होते की वेषांतर करून पेटाऱ्यासोबत चालत होते याबद्दल थोडाफार संभ्रम असला तरीही ते आपल्या बुद्धिचातुर्याचा वापर करून पहाऱ्यातून निसटले ही गोष्ट मात्र नाकारता येण्यासारखी अजिबात नाहीये. याचा उल्लेख सभासद बखरीमध्ये करून ठेवलाय. भीमसेन सक्सेना यांच्या तारीखे दिलखुशा या ग्रंथामध्ये देखील या घटनेचा स्पष्ट उल्लेख आहे. मात्र या सगळ्यात शिवाजी महाराजांनी आपल्या सुटकेसाठी कोणाला लाच दिली होती किंवा कोणत्या भेटवस्तूचं आमिष दाखवलं होतं असा कोणताही उल्लेख आजही सापडत नाही. शिवाय रामसिंग यांच्याकडून शिवाजी महाराजांनी जे कर्ज घेतलं होतं ते कर्ज वेळीच फेडलं असल्याचं देखील पुरावे आहे आणि त्या रकमेचा मिठाई आणि भेटवस्तू वाटण्यासाठी वापर झाल्याचाही उल्लेख सापडतो.
या सगळ्या पुराव्यामधून शिवाजी महाराजांनी आपल्या सुटकेसाठी कोणतीही लाच दिली नव्हती ही बाब पुन्हा एकदा सिद्ध होते. म्हणजेच काय, तर rahul solapurkar यांनी शिवाजी महाराजांवर लाच दिल्याचा जो आरोप केला होता तो आरोप खोटा असल्याचं सिद्ध होत आहे. त्यामुळे आता यापुढे हे प्रकरण नेमकं कसं वळण घेत आहे, राहुल सोलापूरकरांनी हा दावा नेमका का केला असावा, विविध नेत्यांच्या मागणीनुसार त्यांच्यावर खरंच कारवाई होईल का, यावर वेगवेगळ्या स्तरातून काय प्रतिक्रिया उमटतायत हे बघणं महत्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.